नमस्कार मित्रांनो, नेमकं रेल्वे भरती जी आता दोन हजार चोवीसला येणारच आहे. मी परत सांगतो की होऊ शकतं मागं पुढं होईल काही डेट्स वगैरे, इलेक्शनच्या अगोदर रेल्वे भरती येणार म्हणजे येणारच आहे. आणि थोडासा एक मराठी टक्का वाढवण्याच्या दृष्टीनं हा आपला एक प्रयत्न आहे. बघा, तर थोडासा एक अवेअरनेस सिरीज एक सुरू केलेली आहे. काही व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेले आहेत आणि परत पण व्हिडिओ टाकणार आहे डिटेल्समध्ये. बघा, नेमकं भरपूर लोकांना हेच माहित नसतं की रेल्वेमध्ये किती ग्रुप्स आहेत, त्या ग्रुप्सच्या आतमध्ये कोणकोणते पोस्ट येतात आणि त्याला इलिजिबिलिटी काय आहे. साधारणपणे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दहावी पास जरी असेल आपण तरी पण आपण रेल्वेच्या भरतीला एलिजिबल असतो. बट नेमकं कोणत्या ग्रुपच्या कोणत्या वॅकन्सीज आणि त्याचं डिटेलमधलं क्वालिफिकेशन माहिती नसतं. रेल्वेमध्ये साधारणपणे चार ग्रुप्स असतात, group A, group B, group C, group D. आतापर्यंत ग्रुप डी होता, पण आता काय झालेलं आहे की ग्रुप डीच्या ज्या पोस्ट आहेत त्या ग्रुप डीच्या पोस्ट ग्रुप सी मध्ये कन्व्हर्ट केलेल्या आहेत. तुमच्यापैकी काही लोकांना माहिती असेल, माहिती नसेल, बट आता असं सांगितलेलं की ग्रुप डीच्या ज्या पोस्ट आहेत त्या ग्रुप सी मध्ये कन्व्हर्ट केलेल्या आहेत. त्यामुळे ग्रुप डी जशी वेगळी ऍडव्हर्टाइजमेंट येणार नाहीये, जी काही येईल ती ग्रुप सीच्या अंडरच येणार आहे. यांनी फायदा काय झाला की ग्रुप डीचे जे लोक होते यांचा एक पे स्केल आहे हा हंड्रेड रुपीजनं वाढलेला आहे. ज्यांचा जो बेसिक पे स्केल होता यांचा अठराशे, तो अठराशेचा आता एकोणीसशे झाला असेल, म्हणजे यांचा दोन वर्षाचा टाइम पिरियड हा कमी झालेला आहे. तर साधारणपणे हा ग्रुप डी आता येणार नाही. ग्रुप डीच्या सगळ्या ज्या पोस्ट आहे त्या ग्रुप सी मध्ये इंट्रोड्यूस म्हणजे इन्क्लूड केलेल्या आहेत. याचा अर्थ ग्रुप डीच्या पोस्ट कमी झाल्या आहेत का? नाही, पोस्ट कमी झालेल्या नाही, फक्त ग्रुप डीचं आता नाव येणार न येता त्या ग्रुप डीच्या पोस्ट ग्रुप सी मध्ये येणार आहेत. तर हे group A, group B, group C, group D असे चार चार ग्रुप आपण कन्सिडर करूयात. ग्रुप ए ची जी एक्झाम असते ही युपीएससी कंडक्ट करते, तर त्याबद्दल आपण बोलणार नाही. तर ग्रुप बी साठी साधारणपणे कुठलीही एक्झाम होत नाही. ग्रुप बीच्या ज्या पोस्ट असतात ह्या प्रमोशन नसतात, म्हणजे ग्रुप सीचं जे प्रमोशन असतं ते ग्रुप सीचं प्रमोशन हे ग्रुप बी असतं, त्यामुळे ग्रुप बी साठी एक्झाम होत नाही. एक्झाम जे होते ती ग्रुप सी आणि ग्रुप डी, जी की ग्रुप डीच्या पोस्ट आता ग्रुप सी मध्ये येणार आहे. म्हणजे बेसिकली आता जर एक्झाम बघितली आपण रेल्वेची तर ही जर आपण असं ढोबळ मानाने जर असं म्हटलं की ग्रुप सी ग्रुप सी साठीच होणार आहे तर काही चुकीचं नाहीये. तर बघा, ही ग्रुप सीच्या नेमकं कोणकोणत्या पोस्ट असतात याच्यामध्ये पण डिटेलमध्ये जायचं म्हटलं ना तर भरपूर सारे पद आहेत. तुम्ही ऐकलं असेल बघा, याच्यावरती मी डिटेल व्हिडिओ टाकणार आहे. नेमकं एनटीपीसीच्या पोस्ट म्हणजे काय किंवा एएलपीच्या पोस्ट कोणत्या, याचे वेगवेगळे मी डिटेल व्हिडिओ टाकणारच आहे. पण त्याच्या अगोदर ज्या एनटीपीसीच्या पोस्ट असतात त्या पण ग्रुप सी मध्ये येतात. याचं डिटेलमध्ये बघायला गेलं तर भरपूर सारे पोस्ट आहे, याचा एक सेपरेट व्हिडिओ येईल. पण ज्या फेमस आहेत की ज्या ज्याला खूप जास्त रिक्वायर मुलांचं क्रेज असतं त्यापैकी बघा ग्रुप सीच्या ज्या एनटीपीसी अंडर येतात तर बघा ग्रुप सीच्या एक तिकीट कलेक्टर ज्याला आपण टीसी म्हणतो, टीटीई, हा तिकीट कलेक्टरची पोस्ट असते जी एक फेमस असते. तर तिकीट कलेक्टर बनण्यासाठी तुम्हाला फक्त बारावी पास असणं किंवा इक्विव्हॅलंट म्हणजे काही तुमचं दहावी नंतर डिप्लोमा वगैरे असतील जे ट्वेल्थचे इक्विव्हॅलंट असेल तर साधारणपणे तुम्हाला टी सी बनण्यासाठी फक्त बारावी पास लागतं. बारावी पास तुम्ही असाल तर टी सीची एक्झाम तुम्ही देऊ शकता. एक्झाम पॅटर्नवरती मी सेपरेट व्हिडिओ बनेल. त्याच्यानंतर एज लिमिट जी आहे ती एज लिमिट अठरा ते एकोणीस एकोणतीस आहे. एज रिलॅक्सेशन मिळेल किंवा नाही मिळेल किंवा एज एजमध्ये काही चेंजेस असेल तर ॲक्च्युअल ॲडव्हर्टाइजमेंट जेव्हा आता फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये येईल तेव्हा तुम्हाला हे डिटेल्स कळून जातील. पण आपण पाठीमागचा जरी डेटा बघितला त्याच्यानुसार अठरा ते एकोणतीस वर्ष तुमचं एज लिमिट आहे. प्रत्येक केसमध्ये सांगतो तुम्हाला आता, जे हे मी जे एज एज सांगतोय हे जनरल कॅटेगरीचं सांगतोय. याच्यामध्ये तुम्ही जर का ओबीसी असाल तर तुम्ही प्लस थ्री करा, एस सी एस टी असाल तर प्लस फाईव्ह करा, हे सगळ्या पोस्टसाठी असेल. आणि साधारणपणे तुमचा जो ग्रेड पे आहे पाच हजार दोनशे तर वीस हजार दोनशे याच्या कॅटेगरीमधला असतो. आणि तुमचे अलाउन्स वगैरे सगळे मिळून साधारणपणे स्टार्टिंगचं पेमेंट तुम्हाला सत्तावीस हजार पर्यंत मिळतं जर टी सी असाल तुम्ही तर. बट एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, रेल्वेच्या पोस्टसाठी जितकं पेमेंट आहे ना त्याच्यापेक्षा जास्त फॅसिलिटीज मिळतात. तुमच्या मुलांच्या शिक्षणाच्या फॅसिलिटी असेल, मेडिकल अलाउन्स असेल, तुम्हाला राहण्यासाठी स्टाफ क्वार्टर्स असतील, भरपूर साऱ्या फॅसिलिटीज आहे. तुम्हाला भारतभर फिरण्यासाठी रेल्वेचे पास असतील, भरपूर साऱ्या फॅसिलिटीज आहे. पेमेंटच्या व्यतिरिक्त भरपूर साऱ्या फॅसिलिटीज असतात. त्यांना दिवाळी बोनस वगैरे त्या पण गोष्टी मिळतातच, भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळे पेमेंट हा फार मोठा फॅक्टर नाही, तर पेमेंट खूप चांगल्या प्रकारे आहे. नंतर बघा दुसरी आहे असिस्टंट स्टेशन मास्टरची एएसएम ची पोस्ट. याच्यासाठी तुम्ही साधारणपणे ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमचं एज लिमिट अठरा ते बत्तीस आहे. S C S T O B C यांना एज रिलॅक्सेशन मिळून जाईल तुमचं. त्याच्यानंतर तुम्ही जर का एल पी साठी असिस्टंट लोकोमोटिव्ह पायलट ज्याला म्हणतो आपण त्या पोस्टसाठी अप्लाय करत असाल किंवा तुम्ही टेक्निशियन ग्रेड थ्री साठी अप्लाय करत असाल तर साधारणपणे बघा याच्यामध्ये भरपूर सारे बारीक बारीक गोष्टी आहेत, पण साधारणपणे तुम्हाला दहावी पास आणि त्यासोबत I T I लागतो काही ग्रेडला, काही गोष्टीसाठी तुम्हाला I T I लागतो. दहावी पास बेसिक आहे त्याचं, काही पोस्टसाठी तुम्हाला I T I लागणार आहे. त्याच्यासोबत सोबत जर तुम्हाला टेक्निशियनसाठी असाल तुम्ही तर बारावी फिजिक्स मॅथ किंवा डिप्लोमा इन इंजिनिअरिंग लागतो. याच्यावरती एक डिटेल व्हिडिओ येऊन जाईल परत तुम्हाला. त्याच्यानंतर म्हणजे साधारणपणे तुम्हाला एल पी साठी पहिलं बेसिक बास दहावीच लागतं, दहावी सोबत तुम्हाला I T असणं गरजेचं आहे त्या त्या ग्रेडचा. नंतर एज लिमिट अठरा तीस आहे, S C S T relaxation तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर पेमेंट याचं साधारणपणे वीस हजारच्या पुढचं स्टार्ट होतं. नंतर तुमचा गुड्स गार्ड एक असतो, ज्याच्यासाठी तुम्हाला डिग्री लागते किंवा डिप्लोमा लागतो रेल ट्रान्सपोर्ट अँड मॅनेजमेंटमध्ये. एज लिमिट याचं अठरा ते एकोणतीस आहे, सोबत तुम्हाला एज रिलॅक्सेशन कॅटेगरीनुसार मिळून जाईल. पेमेंट त्याच रेंजमध्ये वीस पंचवीसच्या आसपास जाईल याचं पण. त्याच्यानंतर बघा ग्रुप डीच्या ज्या पोस्ट आहेत, ग्रुप डीच्या पण पोस्ट ज्या आहेत ना हे वेगवेगळ्या आहेत. याच्यावर प्रत्येकाचा एक सेपरेट सेपरेट मी व्हिडिओ बनवणार याचा. आपण तुम्ही तुम्ही जर का बघितलं जनरली ग्रुप डी मध्ये, परत सांगतो हे ग्रुप डी आता ग्रुप सी मध्ये कन्व्हर्ट होणार आहे. ऍक्च्युअल ऍड आल्यानंतर कळेल की ते ग्रुप डीचा वेगळा कॉलम ठेवतात का नाही ठेवत, पण एक एक्सपेक्टेड आहे की ग्रुप डी आता राहणार नाही, त्यांनी त्या सगळ्या पोस्ट ग्रुप सी मध्येच केलेल्या आहेत. होऊ शकतं ग्रुप सी मध्ये सब कॉलम वगैरे करतील काहीतरी.
हे बघा, याच्यामध्ये ट्रॅकमॅन असेल, गेटमॅन असेल, हेल्पर्स असेल, पोर्टर असेल आणि वेगवेगळ्या पोस्ट आहेत त्या ग्रुप डीच्या होत्या की ज्या ग्रुप सी मध्ये आल्या आहेत. यासाठी अठरा ते काहीला एकतीस, काहीला अठरा ते तेहतीस तुम्हाला एज लागतं. O B C, S C, S T यांना एज रिलॅक्सेशन असेल. त्याच्यासोबत सोबत तुम्हाला दहावी पास लागतं किंवा तुमचं I T आयचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे किंवा अप्रेंटिसशिप मला वाटतं त्याला याला नाहीये, याला दहावी पास किंवा I T I किंवा याला दुसरा आणखी बघा एक व्होकेशनल ट्रेनिंगचं जे सर्टिफिकेट असतं ते याला ऑर मध्ये आहे, याला कंपल्सरी प्रत्येकाला नाही येते. त्यासोबत सोबत तुम्हाला एक फिजिकली इफिशियन्सी टेस्ट असते, याला कम्प्युटर बेस्ड टेस्ट पण असेल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा प्रोसेस आहे. ही कम्प्युटर बेस्ड टेस्ट कशी असते याच्याबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगून देईल. त्याच्यानंतर बघा, याची जी सॅलरी असते साधारणपणे तुम्हाला स्टार्टिंगला अठरा हजार पर्यंत मिळते. तर हे साधारणपणे जे रेल्वेचे रिक्रुटमेंट येणार आहे ही ग्रुप सी आणि ग्रुप डीच्या ज्या पोस्ट ज्या ग्रुप सी मध्ये इन्क्लूड झालेल्या आहे त्याच्यासाठी येणार आहे. याला आपण काही काही तुम्हाला चॅनलवरती किंवा काही तुम्हाला वेबसाईटवरती एन टी पी सीच्या पोस्ट आणि ए एल पीच्या असिस्टंट लोको पायलटच्या पोस्ट असा प्रकार दिसेल. तर यांच्या डिटेल्समध्ये पहिल्यांदा बेसिक तुम्ही समजून घ्या की दहावीपासून तुम्ही दहावी जर पासआउट असाल तरी तुम्ही यातल्या काही पोस्टला एलिजिबल आहात. काही पोस्टला दहावी नंतर I T I लागतो, काही पोस्टला तुम्हाला ग्रॅज्युएशन असणं एक्सपेक्टेड आहे. मग जसं मी प्रत्येकाला सांगितलंच आहे, याच्यासोबत सोबत डिटेलमध्ये प्रत्येक पोस्टचा मी तुम्हाला व्हिडिओ टाकेल की समजा तुम्ही ए एल पी साठी तुम्हाला प्रत्येकाचं बारकावे डिटेल्स सांगेल किंवा फॉर एक्झाम्पल तुम्हाला असिस्टंट स्टेशन मास्टर लागत असेल तर त्याला कोणकोणते एलिजिबल लागतात याचाही डिटेलमध्ये व्हिडिओ येईल. हा शॉर्ट व्हिडिओ होता, आणखी याच्यानंतर डिटेल व्हिडिओची एक सिरीज परत मी घेऊन येईल तुमच्यासाठी. Thank you very much.